प्रत्येक काम हे सरकारकडून व्हावे अशी सर्वसाधारण मानसिकता असते. मात्र रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात असणाऱ्या वरची हुंबरी व वडाची वाडी या गावाकरता नवी मुंबईतील प्रभाग क्रमांक 15चे शाखा प्रमुख हे देवदूतच बनले आहे. रसाळगडाच्या पायथ्याशी असणारे वडाच्या वस्त्यांमध्ये विभागलेली वरची हुंबरी व वडाची वाडी या गाव गेल्या अनेक वर्षापासून शासनाच्या नळ पाणी योजनेपासून वंचित होते. परंतु सरकारच्या योजनेची वाट न बघता शिवसेनेचे शाखा प्रमुख कमलाकर कदम आणि त्यांच्या कुटुंबियांनी गावाच्या विकासासाठी नळ पाणी योजना ही कैलासवासी शिवराम बळवंत कदम यांच्या स्मारक गावामध्ये राबवली आहे. विजयादशमीचे औचित्य साधून शाखा प्रमुख कमलाकर कदम यांच्या मार्गदर्शनाखाली वडाची वाडी व वरची हुंबरी या गावांना पाणी टंचाईच्या समस्यापासून दूर करण्याच्या उद्देशाने नळ पाणी योजना राबवण्यात आली आहे. या योजनेचा शुभारंभ शाखा प्रमुख कमलाकर कदम यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून व नामफलकाचे अनावरण करून करण्यात आला. यावेळी स्थानिक ग्रामस्थ यांच्या मंडळाच्या वतीने त्यांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व शिवरायांची मूर्ती देऊन सत्कार केला. वरची हुंबरी व वडाची वाडी या गावातील पाणी समस्या सोडवण्यासाठी एक अनोखा प्रयत्न केला असून नागरिकांनी त्यांचे आभार मानले. या संदर्भात त्यांनी बोलताना सांगितले, या नळ पाणी योजनेअंतर्गत या गावातील प्रत्येक कुटुंबाला एक स्वतंत्र नळ कनेक्शन मिळाले असून गावची तहान भागवण्यासाठी 11,000 लिटर पाण्याची सिमेंट कॉन्क्रीटची टाकी बनवण्यात आली असून तिला GI पाईपचे कनेक्शन व पंप हाऊस देखील बनवण्यात आला आहे.